नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक मॅथ अकॅडमी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर आता खूप आनंदाची एक बातमी आलेली आहे, ती म्हणजे काय, राज्यामध्ये लवकरच सतराशे तलाट्यांची भरती होणार आहे. ओके, सो मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला जागा निघाल्या होत्या, त्या अनुषंगाने एक्झाम टी सी एसने कंडक्ट केली आणि भरपूर मुलांचं काय जॉईनिंग झालं आणि वेटिंगसुद्धा क्लिअर झाली आहे. ओके, आणि वेटिंगची प्रक्रिया आतासुद्धा सुरूच आहे. ओके, सो मागच्या वेळी टी सी एसने कंपनी टी सी एस कंपनीने एक्झाम कंडक्ट केली होती, तर आता यावर्षी ज्या सर्व काही एक्झाम आहेत आपल्या, तर त्या सगळ्या एम पी सीकडे हस्तांतरित होत आहेत. ओके, सो त्या अनुषंगाने आपण जो एम पी सीचा पॅटर्न आहे तो चांगल्या प्रकारे समजून घेणे आवश्यक आहे. ओके, सो न्यूज अशी आहे की राज्यात लवकरच काय सतराशे तलाट्यांची भरती होणार. ओके, प्रक्रिया सुरू झालेली आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांची ही माहिती आहे, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. ओके, सो नागपूर वृत्तपत्रावर ही न्यूज आलेली आहे. राज्यात गेल्या काही महिन्यापासून रिक्त असलेली ग्राम महसूल अधिकाऱ्यांची म्हणजे तलाट्यांची किती सतराशे पदे भरली जाणार असून त्यासाठी शासनाच्या वतीने प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ओके, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. ओके, सो तज्ज्ञाकडून व्यक्त केली जात आहे. ओके, ही बातमी तज्ज्ञाकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान कधी दोन हजार तेवीस सालच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या पदभरतीच्या परीक्षा आयोजनातील गैरप्रकार आणि आणि काय तर नियुक्तीवेळी ही पेसा क्षेत्रातील पदांची भरतीच्या उमेदवारावरून राज्यातील तेरा जिल्ह्यात समस्या निर्माण झाली होती, बरोबर आहे. सो मात्र न्यायालयीन निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना अकरा महिन्यासाठीचे काय नियुक्तीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे निर्णयानुसार या उमेदवारांच्या पुढील नियुक्तीबाबत निर्णय होईल. शासन स्तरावर ही भरती भरती प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन सुरू आहे. जाहिरात जाहिरातीची प्रसिद्धी जाहिरात प्रसिद्धीची प्रक्रिया शासन स्तरावरून राबवण्यात येणार आहे. ओके, आता या प्रक्रियेअंतर्गत विविध जिल्ह्यातील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. सध्या शासन स्तरावर गेल्या भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सुद्धा नियुक्ती देण्याची प्रक्रिया काय सुरू आहे. ओके, सो लवकरच सतराशे पदांची भरती येईल. त्या अनुषंगाने जर तुम्हाला मागच्या वर्षी जे काय पेपर झाले टी सी एसचे, ओके, कोणते पेपर टी सी एसचे पेपर जर तुम्हाला पाहिजे असतील तर प्रशिक मॅथ अकॅडमी या माझ्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला काय सर्व पी डी एफ मिळून जातील. ओके, सो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून ठेवा, त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईन. ओके, सो तुम्ही ती तिथून पी डी एफ डाउनलोड करून घ्या. मागच्या वर्षी जे काय टी सी एसने कंडक्ट केले पेपर होते ते सगळ्या पेपरची काय पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. ओके, सो आता एम पी सी घेणार आहे तर एम पी सीचा जो पॅटर्न आहे तो तुम्ही चांगल्या प्रकारे पाहून घ्या. ओके, सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.